परवाच्या आहे. परवा माझ्याकडं आपले आदरणीय मंत्री साहेब आणि पालकमंत्री राहुल साहेबांची पत्रिका आली आणि त्यांचे जो शिक्षक आहे तो आपला संजू भाई आहे, आपले धानोरेवाले, त्यांच्या भाऊ मला वाटतं अविनाश आहे वाटतं त्याचं नाव, तो घेऊन आला. त्यांनी मला ती पत्रिका हातात दिली आणि सांगितलं की साहेबांनी सालाबादाप्रमाणे तुम्हाला प्रथम पत्रिका द्यायला सांगितली आहे आणि ते प्रथम देतात आणि माझ्याशी फोनवर बोलायला लावायचं. काय झालं ते कावळ्याचे बसायचे आणि फांदी तुटायचे. डॉक्टर वाणी येऊन तिथे आता बसले. डॉक्टर वाणी येऊन तिथे बसले. ठीक आहे, बोललो. म्हटलं साहेब नमस्कार. नमस्कार. म्हटलं फार दिवसांनी काय पण माझी तुम्ही आठवण काढली. तर ते काय बोलले, माझ्या हृदयाच्यातल्या आठवणीतले व्यक्ती तुम्ही आहे. काय म्हटलं ते, माझ्या आठवणीतले व्यक्ती तुम्ही आहे, हृदयातल्या आठवणीतले व्यक्ती तुम्ही आहे.
हृदयातल्या आठवण.
एखाद दिवशी भेटायलाही चल म्हणे, काय बिघडत नाही, पक्ष नाही म्हणून काय झालं, या. म्हटलं उद्या येतो ना साहेब. म्हटलं कशाला मग उद्या दिवाळीच्या शुभेच्छा द्यायला तुम्हाला येतो की. डॉक्टर वाणी तिथे बसलेले होते. योगायोग ह्या ती फांदी काय वरती आली, तुटली ती तुटलीच. तर मग ठीक आहे येतो साहेब होते, पण ते दहा वाजेपर्यंत आहे, नाही तर मला बाहेर जायचं आहे असंही बोलले ते. येतो सर म्हटलं, पण थोडं आम्ही लेट झालो. तर माझीच गाडी घेतली मी, डॉक्टरांची गाडी घेतली नाही. डॉक्टर तिथेच बोलले होते काल, मग तू तुम्ही जाणार आहे का उद्या? म्हटलं येस मी जाणार आहे. तर मग मलाही साहेबांना भेटायला जायचं होतं. त्यांच्यासाठी ते जे पत्रिका आहे ती गिफ्ट, ग्रीटिंग कार्ड आणि इतर काही फराळ आहे मी घेतलेला आहे आणि त्यांचा सत्कार पण करायचा होता दिवाळीच्या निमित्ताने. तर मी येतो म्हटलं चालेल, मला काय नाही. असं मग म्हटलं तळोद्यावाल्याने मला एक मंदिरामध्ये दगडाच्या देव म्हणून बसवून दिला आहे. प्रश्न येत नाही, कोण नारळ फोडतो, कोण पेढे वाटतो, कोण फराळ देतो, कोण आशीर्वाद मागतो, ते त्याच्यातला एक प्रकार समजून घ्यायचा. चला माझ्या गाडीत नाही तुम्ही, गेलो आम्ही. तरी आम्हाला पंधरा मिनटं उशीर झाला. साहेब नुसतं ते नवीन रेस्ट हाऊस आहे त्याचे उद्घाटन करून ग्राउंडमध्ये आले होते. मला पाहिल्यावर ते होते, दादा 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 या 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 या, तुम्ही खास माझे मेवणीतले आहे म्हणे. सत्कार बिकार केला. डॉक्टर वाणीने त्यांचे काय द्यायचे त्याचे दिलं. एक शब्द काही बोलले नाही. तिथल्या डेप्युटी इंजिनियरांना त्याने सांगितलं की हा आमचा बापजी आहे, याला चहा पाणी नाश्ता दिल्याशिवाय जाऊ द्यायचे नाही, मला घाई आहे, मी खेड्यावर पूजेसाठी जातो आहे. एवढं बोलणं झालं. ते बसले सीटवर आणि पुढे मला बोलवलं त्यांनी, मग काय कसं चाललंय? म्हटलं काय नाही, ठीक चाललंय, पण हां दिवाळीच्या निमित्तानं मी मुख्यमंत्र्यांना भेटायला येणार आहे, तर तुम्ही मला ती भेट घालून द्यायची, पण त्याच्यामध्ये किंतु आणि परंतु नाही, फक्त मला त्यांच्याशी भेटायचे आहे.
एवढं बोलणं झालं. नारायण दादा तिथे बसलेले होते. आलं गेलं. जो सी बी आय सुरू झालं तुमचं तळोद्यामधलं सी बी आय जागृत झालं की कसे गेले, कोण गेले, का गेले, का उदयसिंग दादाला डॉक्टर वाणी घेऊन गेले. अरे त्याच्या गाडीत मी नाही गेलो, तो माझ्या गाडीतून आला. आता इतकं चाललं, इतकं चाललं, इतकं चाललं तर विचारूच नका. तर माझं म्हणणं एवढंच आहे की सीबीआय लावायचे काय जुरी नाही, कोणाला विचारायची काही जुरी नाही आहे. मला आतापर्यंत हे वाटलं होतं की मोसमी पाऊस परत गेला, पण तो मुक्कामाला आहे तळोद्याला अजून, आणि अवकाळी केव्हाही येऊ शकते. मी त्या माणसाला इशारा देतो की माझ्या नादी लागायचं नाही. या जनतेच्या येथील मतदार बंधूंच्या माझ्यावर विश्वास आहे. इथली कोणतीही पार्टी असेल, त्यांच्या नेत्यांच्या, त्यांच्या कार्यकर्त्यांच्या माझ्यावर विश्वास आहे. माझ्यावर आकडा लावण्याचा प्रयत्न केला, निश्चित मी जोटा पलटवण्याशिवाय राहणार नाही. तर मेहरबानी करून जो कोणी असेल त्यांनी नारदासारखं वागू नये. आम्ही प्रामाणिकपणे गेलो आणि प्रामाणिकपणे आलो. तर लोकांना सांगू, उदयसिंग दादाला घेऊन तिकीट मागायला डॉक्टर वाणी गेले, हे सगळं चुकीचे अर्थ लावले गेलेले आहे. आणि तुमचं झालं ना आता, बस झालं नाटके. आता सगळ्या लोकांनी तुम्हाला ओळखलेलं आहे. हा, माझ्या नादी लागू नका. आणि मी आता कोणाला मदत बी करणार नाही. कशासाठी? आता मी ते ते मार्गदर्शक मंडळामध्ये जमा झालेलो आहे, तर माझे प्रश्नच येत नाही. तर मेहरबानी करून त्यांचं माझ्या नादी लागायचं नाही, नाही तर मी काहीही करू शकतो तळोद्यामध्ये, तेवढी ताकद आहे माझ्यामध्ये. त्या माणसाला मी तो इशारा देतो. एवढंच मला खुराक द्यायची होती. आता काय करायची ते तुम्ही काय करायचे ते तुम्ही ठरवा.